नमस्कार मित्रांनो, जर तुमची KYC पूर्ण झाली असेल किंवा लाडकी बहीण योजनेची जर तुमची KYC बाकी असेल तर तुम्ही तुमच्या आधारचं स्टेटस कसं चेक करू शकता त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, खूप महिलांना या ठिकाणी तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे किंवा तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. बरं, एकच आधार कार्ड नाही, महिलेचं आधार कार्ड, महिलेच्या पतीचं आधार कार्ड, आता आधार कार्डची जी काही कामं आहेत ती सगळ्या कामांचं सोल्युशन, त्या सर्वांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. बघा, तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, तुमचे घरचे पती किंवा वडील असेल तर त्यांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करू शकता. शिवाय तुमची KYC पूर्ण झाली आहे का, आधारचं जे व्हेरिफिकेशन आहे ते पूर्ण झालं आहे का, हे सगळ्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन घर बसल्या चेक करू शकता. त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. बघा, यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे माय आधार. माय आधारची ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला आल्यानंतर तुमची जी काही कामं असतील, आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, किंवा जर तुम्हाला लिंक असलेली जी बँक आहे ती चेंज करून दुसऱ्या बँकेत तुमचे पैसे हवे असेल तर ते कसं करायचं, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. बघा, माय आधारच्या वेबसाईटवर आपण या ठिकाणी आलेलो आहे. बघा, सगळ्यात अगोदर माय आधारच्या पोर्टलवर आल्यावर या ठिकाणी तुम्हाला ध्यानात घ्या, ॲड्रेस ध्यानात ठेवायचा आहे myaadhaar.uidai.gov.in या पोर्टलवर तुम्हाला यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यावर तुम्हाला अशा पद्धतीचं नोटिफिकेशन दिसेल ज्याला तुम्ही क्लोज करू शकता. आता आपण हे क्लोज केलं बघा. हां, आता या पोर्टलवर वेगवेगळे ऑप्शन आहे, मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. सगळ्यात अगोदर तुमचं जे आधार कार्ड आहे त्याला तुम्ही लॉग इन करून पण बघू शकता, परंतु बिना लॉग इन करता कशा पद्धतीनं आपल्याला आधार कार्ड चेक करायचं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसेल चेक आधार व्हॅलिडिटी, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर काय दिसेल, इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि हे जे अंक आहे ते या ठिकाणी टाकायचं आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघा कशा पद्धतीनं दाखवतं. तर बघा, या ठिकाणी वरती तुमचा आधार नंबर असतो आणि खाली काय दाखवलेलं असतं, तुमचं आधारचं तुमचं जे काही वय आहे ते दाखवलेलं असतं, मेल फिमेल दाखवलेलं असतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं असतं. आता तुमच्या घरामध्ये जे काही लोक असतील त्या सगळ्यांचे आधार कार्डचं स्टेटस तुम्ही या पद्धतीनं चेक करू शकता. तुमच्या घरातल्या कोणत्या कोणत्या आधार कार्डला कोणता कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ही गोष्ट तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. आता ही एक गोष्ट झाली. आता तुमची KYC पूर्ण झाली का, आधारचं जे ऑथेंटिकेशन आहे ते पूर्ण झालं का, किंवा तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते कसं बघायचं तेही बघूया. आता बघा, पुन्हा आपण वापस आल्यानंतर माय आधारच्या पोर्टलवर आपण आता आलेलो आहे. आता या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचा पर्याय दिसतो, बघा कुठं आहे, हां या इकडे लॉग इनचा पर्याय. इथं लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP जाईल.
आता लॉग इन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन विथ OTP या पर्यायावर क्लिक करायचं. हे बघा, इथं आधार नंबर कॅप्चा टाकून एंटर OTP वर बटनावर क्लिक केलं की तुमच्या फोनवर OTP येईल आणि तो OTP टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता बघा, तुम्ही ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी चेक करू शकता. आता सगळ्यात अगोदर आपण बँक सीडिंगचं स्टेटस आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. बघा, आधारची जी काही तुमच्या अडचणी असतील त्या सगळ्या तुम्हाला या ठिकाणी दिसतील. बघा, इथं आधार नंबरचे शेवटचे 4 अंक, कोणती बँक लिंक आहे आणि बँक सीडिंगचं स्टेटस कसं आहे, ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे ते इथं दाखवलं जाईल, कधी लिंक झालेलं आहे हे सगळं तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. अजून काय गोष्ट आहे बघा, आता तुम्ही जे काही आधारचं जे कामं केलं आहे, KYC केलेली आहे का, ते ऑथेंटिकेशन सक्सेस झालेलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथून चेक करू शकता. आता इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय काय दाखवतं बघा. इथं सिलेक्ट मॉडेलिटी जर वर क्लिक जर तुम्ही केलं तर तुम्ही कोणत्या पद्धतीनं तुमची KYC केलेली आहे, बायोमेट्रिक केलेली आहे, डेमोग्राफिक केलेली आहे, OTP केलेली आहे. तर OTPद्वारे जर तुम्ही क्लिक केलं आणि या 2 तारखेच्या दरम्यान सपोज आता मी या ठिकाणी 1 ऑक्टोबरपासून इथं सेट करतो आणि 31 ऑक्टोबरपर्यंत समजा 3 नोव्हेंबर, समजा 2 नोव्हेंबरपर्यंत, 2 नोव्हेंबरपर्यंत मी काय काय ट्रान्झॅक्शन केलेले आहेत की आधार कार्डवर कोणकोणती कामं झालेली आहेत, KYC झालेली आहे की नाही, तर इथं तुम्ही बघू शकता. इथं नो रेकॉर्ड फाउंड म्हणतं. जर तुमचं या ठिकाणी दाखवत असेल, आता जसं की मागच्या महिन्याचं मी या ठिकाणी घेतो, 28 ऑक्टोबरपर्यंत मी आधार कार्डची कोणकोणती कामं केलेली आहेत ते मला तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. हे बघा, ही जी काही कामं आपण आधार कार्डवर केलेली आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र या ठिकाणी बघा दाखवतंय कधी तुमची KYC झाली, काय झाली, सक्सेस झाली की अनसक्सेस झाली, ह्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. अशा पद्धतीनं बघा, मी एक नॅशनल हेल्थ एजन्सीचं बी काम करतो, तर त्यामुळे त्या ठिकाणी इथं बी एक OTPद्वारे आपलं आधार ऑथेंटिकेशन सक्सेस झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुमचं आधार ऑथेंटिकेशन सक्सेस झालेलं आहे की नाही, कोणकोणती ट्रान्झॅक्शन केलेली आहे किंवा तुमच्या आधार कार्डवर काही फ्रॉड झाला का, ते गोष्टीसुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. डॅशबोर्डवर आल्यानंतर बघा, चला वापस आपण डॅशबोर्डवर येऊ. हां, आता डॅशबोर्डवर आल्यावर तुम्हाला जे काही गोष्टी आहे, तुमच्या आधार कार्डला डॉक्युमेंट अपडेट करणे असेल किंवा आधार कार्डची कुठलीही कामं असतील तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. या कोपऱ्यात तुमचं फोटो दिसतो, इथं क्लिक करून तुमचं आधार कार्ड तुम्ही इथं बघू शकता, डाउनलोड देखील करू शकता. आता तुमच्या आधार कार्डला जी लिंक असलेली बँक आहे ती जर तुम्हाला बदलायची असेल तर त्यासाठी तुम्हाला दुसऱ्या वेबसाईटवर जायचं आहे, ज्या वेबसाईटचं नाव आहे NPCI. हे बघा, NPCI या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. NPCIच्या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस तिथं बघा, हे बघा, इथं NPCIच्या वेबसाईटवर आपण या ठिकाणी येऊया. आणि आता बघा इथं काय करायचं आपल्याला, तुमच्या आधार कार्डला जी काही बँक लिंक असेल ती जर तुम्हाला बदलायची असेल तर या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. इथं कन्झ्युमर नावाचा ऑप्शन दिसतोय बघा, कन्झ्युमर नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला काय करायचं आहे, हां या ठिकाणी एक ऑप्शन आहे बघा, आधार भारत आधार सीडिंग अनेबल बेस. तर या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता बघा इथं तुम्ही काय काय करू शकता.
तुमच्या आधार कार्डला जर एखादी बँक लिंक असेल तर ती लिंक केलेली बँक बदलून दुसरी बँक तुम्ही आधार कार्डला लिंक करू शकता. बघा, इथं आधार सीडिंग आणि डीसीडिंग, तुमच्या आधार कार्डची जी बँक आहे ती लिंक किंवा अनलिंक करायची असेल तर ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी करू शकता. बघा, इथं तुम्हाला काय करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर सीडिंग म्हणायचं आहे. डीसीडिंग केलं तर तुमच्या बँकेला आधार कार्डला जी बँक आहे ती लिंक होणार नाही किंवा निघून जाईल, मग तुमचे जे काही पैसे ते येणार नाही. सीडिंगवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी आता जसं की तुम्हाला ज्या बँकेला लिंक करायचं आहे, समजा फ्रेश सीडिंग असेल किंवा मुवमेंट असेल. आता बघा, इथं तीन पर्याय खूप महत्त्वाचे, फ्रेश सीडिंग, मुवमेंट आणि movement from one bank to another. आता एका बँकेतून दुसऱ्या बँकेला जर तुम्हाला लिंक करायचं असेल तर हा 3 नंबरचा पर्याय तुम्हाला वापरायचा आहे, movement from one bank to another. आता सिलेक्ट your bank. हां, आता तुम्हाला कोणत्या बँकेत लिंक करायचं आहे, इथं सगळ्या बँक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तुम्हाला ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक करायचं आहे त्या सगळ्या बँकेची नावं, पहिले इथं 2-4च बँक होत्या, परंतु आता जवळपास सगळ्याच बँक या ठिकाणी आलेल्या आहेत आणि तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक करू शकता. आणि इथं अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि हे टिक करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, हे अक्षर टाकून सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं तुमच्या आधार कार्डला लिंक असलेली बँक तुम्ही बदलून दुसरी बँक लिंक करू शकता. आता बघा, जर तुम्हाला ही कामं जमत असतील तरच करा, अन्यथा एखाद्या तज्ज्ञ माणसाकडून करून घ्या. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगायचा प्रयत्न असा केलेला आहे की आधार कार्डच्या खूप लोकांना अडचणी आहेत. आधार कार्डच्या अडचणी असल्यामुळे लोकांना समजत नाही की आपलं बँकेला आधार कार्ड लिंक आहे का नाही, आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे आणि आपल्या आधार कार्डला लिंक असलेली बँक कोणती आहे, मग तुमचे सबसिडीचे पैसे कोणत्या खात्यात जातात, ह्या गोष्टी तुम्ही माय आधारच्या वेबसाईटवरून चेक करू शकता. शिवाय बँक जरी लिंक असेल तुमच्या आधार कार्डला तर ती सुद्धा तुम्ही बदलू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.